अनंत तऱ्यांचं ऐकलं असतं तर गळ्याशी आलं की अमित शहांच्या चरणी हंबरडा फोडून लोटांगण घेणारे लोक दिसले नसते. त्यांचं ऐकलं नाही याचा पश्चाताप होतोय. एकनाथ शिंदे दगा देतील असं अनंत तऱ्यांनी यापूर्वीच सांगितलेलं होतं. असं विधान ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी कालच्या कार्यक्रमात ठाण्यात केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात दिवंगत अनंत तरे यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. योगेश कोळी लिखित अनंत आकाश अर्थात आठवणीतील अनंत तरे या पुस्तकाचं प्रकाशन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते काल ठाण्याच्या गडकरी रंगायतन इथे पार पडलं. यावेळी त्यांनी अनंत तरे यांच्याबाबतच्या अनेक आठवणींना उजाळा दिला. पण एकनाथ शिंदे शिंदे भविष्यात दगा देतील असं भाकीत करणारे अनंत तरे नेमके कोण? तेव्हा नेमकं काय झालेलं होतं? अनंत तऱ्याने तेव्हा ही भविष्यवाणी कशी काय केलेली होती? त्यामागं नेमकी कारणं काय होती? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अनंत तरे यांचे स्वीय सहाय्यक योगेश कोळी यांनी अनंत तरे यांच्या जीवनावर लिहिलेलं अनंत आकाश या पुस्तकाचं प्रकाशन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते गडकरी रंगायतन इथे पार पडलं. यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी अनंत तरे त्यांच्या कुटुंबियांच्या निष्ठेचा गौरव केला. ते म्हणाले, अनंत तऱ्यांच्या जीवनावर बनवलेली तो राजहंस एकी ध्वनी चित्रफीत पाहिली तेव्हाच ठाणं आठवलं. जीवाला जीव देणारे आनंद दिघी, अनंत तरे, मोदा जोशी, प्रकाश परांजपे, रघुनाथ मोरे यांच्यासारखी मंडळी आज असती तर कोणाचीही गद्दारीचा ग उच्चारण्याची हिंमत झाली नसती. आणि आज पश्चाताप होतोय की अनंत तऱ्यांचे तेव्हाच ऐकलं असतं तर शहांच्या चरणी हंबरडा फोडून वाचवा वाचवा म्हणणारे दिसले नसते. ठाकरे आणि तरे कुटुंबियांचे कुलदैवत एकविरा आई आहे, म्हणजेच आम्ही एका आईची लेकरं आहोत, असं उद्धव ठाकरे म्हणाले. या कार्यक्रमावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, शिवसेना नेते अरविंद सावंत, खासदार बाळामामा म्हात्रे, लोकनेते दिबा पाटील यांचे पुत्र अतुल पाटील, ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, एकविरा देवस्थानचे विश्वस्त नवनाथ देशमुख, उपनेते बबन पाटील, शिवसेना समन्वयक संजय तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे, डॉक्टर जास्मिन राजके तरे, डॉक्टर दक्षता तरे, कॅप्टन विशाल तरे यांच्यासह ठाणेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना ठाकरे म्हणाले, शिवसेना प्रमुखांनी उद्यान, नाट्यगृह, स्टेडियम दिलं. सलग तीन वेळा महापौर होणं हा विक्रम आहे. जिथे गद्दार झाले हेच ते ठाणं. त्याच ठाण्यात शिवसेनेच्या निष्ठेपायी तीन वेळा महापौर होणारे अनंत तरे होणे नाही. पुस्तक चांगलं आहे. आम्ही एका आईची लेकरं आहोत. अंतुले यांचा पराभव करून तरे त्याचवेळी दिल्लीला गेले असते.
एक काळ असा होता शिवसेना आणि संकट. प्रत्येक संकटात शिवसैनिक छातीचा कोट करून उभा राहतो. एवढी संकटं आली तरी तरे कुटुंबीय शिवसेनेचा भगवा सोडायला तयार नाही. आई एकविरा आपल्या पाठीशी आहे. बघू कोण येतं आडवं. एकविरा देवी परीक्षा बघत असेल. दिवाळी येतीय. महिषासूर मारल्याशिवाय आई राहत नाही. शेतकऱ्याचा एक रुपया गद्दाराच्या हजार कोटींच्या बरोबर होता. वापर झाल्यावर गद्दाराला कचरा कुंडीत फेकून देईल आणि नंतर कपाळावर हात मारत ठाण्यात फिरताना दिसेल. घात केल्यावर यांना कळेल. अशा परिस्थितीत अनंत तऱ्यांच्यासारखी माणसं पाहिजे होती. विकास झालाय तर खर्च कोणाच्या खिशात गेला? महापालिका लुटली आहे. हेलिकॉप्टर घेतली. शेतात जायला. शेतात जातो पण भाजी कापतो, करडा कापतो हे माहीत नाही, असा टोला देखील ठाकरेंनी शिंदेंना लगावला. सोमवारी आपला मोर्चा आहे. आपल्यासोबत विशेष म्हणजे मनसे आहे. सर्व दुश्मनांना फेकलं जाईल, तेव्हा मी एकविरा आईच्या दर्शनाला येईन, असं ठाकरे म्हणाले. मंडळी, आनंद तरे यांचा तेव्हा ठाण्याच्या राजकारणात मोठा प्रभाव होता. ठाण्यातला एक प्रभावशाली नेतृत्व आणि लोकप्रिय नेता म्हणून त्यांची ओळख होती. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी त्यांचं विशेष जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यामुळेच त्यांना तीन वेळा ठाण्याच्या महापौर पदाचा मान मिळालेला होता. ते अनेक वर्ष शिवसेनेचे उपनेते म्हणून देखील कार्यरत होते आणि विधान परिषदेचे सदस्य म्हणून देखील त्यांनी महत्त्वपूर्ण कामं केली आहेत. महादेव कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी त्यांनी आवाज उठवलाय आणि अनेक आंदोलनं देखील केली आहेत. ते अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे अध्यक्ष होते. तसेच कार्ला येथील एकविरा देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेलं होतं. कामगार संघटनांमध्ये सुद्धा त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान राहिलंय. ठाणे आणि नवी मुंबईतील अनेक उद्योग संस्थांमध्ये कामगारांच्या हक्कासाठी त्यांनी करार घडवून आणत कामगार चळवळ मजबूत केली होती. एकूणच ठाण्यात अनंत तरे या नावाला एक वेगळं वलय होतं. एकेकाळी ठाण्याच्या राजकारणात तऱ्यांचा दबदबा होता. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तरे यांचा नेहमीच सन्मान केला. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात सलग तीन वेळा महापौर म्हणून निवडून जाण्याचं रेकॉर्ड केवळ तरे यांच्याच नावावर आहे. ठाण्याचे एक एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव सालापर्यंत महापौरपद तीन वेळा त्यांनी भूषवलं. तरे महापौर झाले त्यामुळे सभागृहात त्रिशंकू अवस्था होती. त्यामुळे अतिशय अटीतटीच्या लढाईत तरे यांनी महापौरपद शिवसेनेकडे खेचून आणलं आणि नंतर ते कायम शिवसेनेकडेच राहिलं. याशिवाय बॅरिस्टर अंतुले यांच्या विरोधात अनंत तरे यांनी रायगड मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवलेली होती. मात्र तिथे त्यांचा पराभव झाला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये अनंत तरे यांनी काही काळ आऊट घटकेची बंडखोरी करून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला होता. विधानसभेसाठी त्यांनी थेट कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून एकनाथ शिंदेंविरोधातच अर्ज दाखल करून खळबळ उडून दिलेली होती.
अनंत तरेंना आमदारकी देण्याचं पक्षानं आश्वासन दिलेलं होतं, पण ते पाळलं न गेल्यामुळे अनंत तरे यांनी विधानसभेसाठी आपली उमेदवारी दाखल केली. मात्र पक्ष नेतृत्वानं वेळीच दखल घेत त्यांची समजूत घातल्यानं त्यांनी आपला अर्ज मागे घेतलेला होता. त्यांना ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी विचारणा झालेली होती, पण तेव्हा त्यांनी नकार दिलेला होता. शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक आणि मातोश्रीशी एकनिष्ठ असलेल्या अनंत तऱ्यांवर तब्बल ब्याऐंशी दिवस ठाण्याच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. कोरोनाची लक्षणं जाणवल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अखेर ब्रेन हेमरेजमुळे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अनंत तऱ्यांचं फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये निधन झालं. त्यावेळी ते सहासष्ट वर्षांचे होते. पण म्हणजे एकनाथ शिंदे हाच माणूस आपल्याला दगा देईल असं भाकीत केलेलं होतं. तो तऱ्यांचा किस्सा नेमका काय? तर कालच्या कार्यक्रमात त्याबद्दल बोलताना उद्धव ठाकरेंनी त्यांचा किस्सा सांगितलेला आहे. ठाकरे म्हणाले, अनंत तरे दोन हजार चौदामध्ये निवडणूक लढवणार होते. त्या काळात भाजपनं अचानक युती तोडली आणि विधानसभा निवडणूक आली. त्याच काळात शिवसेनेला संपवण्याचा गट रचला जात होता. आम्ही ठामपणे उभे राहिलो आणि आमचे उमेदवार पुढे आणले. त्यावेळी तरे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दिला होता. अनेकांनी मला सांगितले की अनंत तरे ऐकत नाहीत. तेव्हा लोटांगण वीड माझ्याकडे आले आणि म्हणाले, काहीतरी केलं नाही तर ही जागा आपण गमावू. मग मी प्रत्यक्ष जाऊन तरे यांच्याशी बोललो आणि त्यांना समजावून सांगितलं की भाजपचं संकट आम्ही दूर करू, मान प्रतिष्ठेचा विचार नंतर करू. त्यावर अनंत तऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं, हाच माणूस एक दिवस आपल्याला तगा देईल. अनंत तरे नावाचा तो राजहंस आज आपल्यात असता तर हे कावळे इतके फडफडले नसते. अशा क्षेत्रातही तऱ्यांनी आपला नेतृत्वाचा ठसा उमटवलेला होता. ठाणे, नवी मुंबई परिसरातील अनेक कंपन्यांमध्ये त्यांनी कामगारांच्या हिताचे करार घडवून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. मंडळी, तुम्हाला अनंत तऱ्यांबद्दलची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या गर्जना मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.